भक्ती विठोबाची, सेवा आरोग्याची. सार्वजनिक आरोग्य विभागाने वारी मार्गावर पुरवली नऊ लाखाहून अधिक वारकऱ्यांना आरोग्य सेवा. विविध माध्यमातून आरोग्य जनजागृती. आषाढी एकादशी निमित्त देहू आळंदी ते पंढरपूर व इतर जिल्ह्यातून आलेल्या वारकरी भक्तांना सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत भक्ती विठोबाची, सेवा आरोग्याची या उपक्रमाअंतर्गत नऊ लाखांपेक्षा अधिक वारकऱ्यांना विनामूल्य आरोग्य तपासणी आणि औषधोपचारात्मक आरोग्य सेवा पुरवण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली या विशेष उपक्रमाच्या माध्यमातून आरोग्य विभागाने नऊ लाख तेवीस हजार पाचशे नऊ वारकऱ्यांना आतापर्यंत आरोग्य सेवा पुरवली असून परतीच्या वारीमध्येही दहा जुलैपर्यंत विभागामार्फत वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवण्यात येणार आहे. पालखी मार्गावर एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेमार्फत आतापर्यंत एकूण एक हजार एकशे चौदा वारकऱ्यांना अत्यावश्यक आरोग्य सेवा पुरवण्यात आली आहे. त्यामुळे या वारकऱ्यांना जीवनदान मिळाले आहे. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीसह राज्यातील विविध जिल्ह्यातून आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला निघालेल्या संतांच्या पालख्या आणि दिंड्यांमध्ये सहभागी झालेल्या लाखो वारकऱ्यांना रस्त्यात काही त्रास जाणवला की लगेच उपचार मिळावेत यासाठी आरोग्य विभागाने भक्ती विठोबाची, सेवा आरोग्याचे या उपक्रमाच्या माध्यमातून वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवली. या उपक्रमाच्या माध्यमातून पालखी मार्गावर आरोग्य विभागातर्फे प्रतिबंधात्मक, उपचारात्मक आरोग्य संदर्भ सेवा देण्यात आली. पाच चित्ररथांच्या माध्यमातून आरोग्य शिक्षण व जनजागृती करण्यासाठी विभागामार्फत नाविन्यपूर्ण व कल्पक पद्धतीने विविध उपक्रम राबवण्यात आले. वारकऱ्यांना पालखी मार्गावर आणि मुक्कामाच्या ठिकाणी मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यासाठी विभागाचे चार हजार तीनशे शहात्तर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मनुष्यबळ रात्रंदिवस कार्यरत होते. पालखी मार्गावर वारीमध्ये डॉक्टर, नर्स, आरोग्य सहाय्यक, आशा आरोग्यसेवक, शिपाई, सफाई कामगार तसेच सर्व कर्मचाऱ्यांनी सेवा दिली. पालखी मार्गावर वारकऱ्यांच्या सेवेसाठी प्रत्येक पाच किलोमीटर अंतरावर आपला दवाखाना तात्पुरता उभारण्यात आला होता. तातडीच्या आरोग्य सेवेसाठी फिरत्या दुचाकी वाहनासह आरोग्य दूत तैनात ठेवण्यात आले होते. आषाढी वारीमध्ये पालखी मार्गावर मोठी गर्दी असल्याने प्रत्येक ठिकाणी ॲम्ब्युलन्स फिरू शकत नाही. त्यामुळे फिरते दुचाकी आरोग्य दूत प्रथमोपचार पेटीसह सज्ज ठेवण्यात आले होते. त्यांच्या माध्यमातून वारकऱ्यांना तातडीची आरोग्य सेवा पुरवण्यात आली. याशिवाय एकशे दोन व एकशे आठ या क्रमांकाच्या ॲम्ब्युलन्सही पालखी मार्गावर सेवा देण्यासाठी कार्यरत होत्या. पालखीमध्ये दिंडी प्रमुखांना आरोग्य किट देण्यात आले होते. याबरोबरच महिलांसाठी प्रत्येक ठिकाणी हिरकणी कक्षाची सुविधा देण्यात आली. पुणे परिमंडळ, पुणे व पुणे जिल्हा परिषद स्तरावरून दोन आरोग्य पथके सुसज्ज रुग्णवाहिकेसह अविरत पालखी परतेपर्यंत होते.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी दरम्यान तीन लाख छापन्न हजार तीनशे एकोणनव्वद वारकऱ्यांना, श्री संत तुकाराम महाराज पालखी दरम्यान दोन लाख एकोणतीस हजार एकशे त्र्याऐंशी तर श्री संत सोपानकाका महाराज पालखी दरम्यान एकोणीस हजार तीनशे चौसष्ट वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवण्यात आली आहे. मानाच्या इतर पालख्या व दिंड्यांमध्ये पंच्याऐंशी हजार तीनशे शहाऐंशी वारकऱ्यांना आरोग्यसेवा देण्यात आली आहे. पंढरपूर संस्था व एच बी टी बूथमध्ये बासष्ट हजार सहाशे सत्तर वारकऱ्यांना, पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय व ट्रामा I C यूमध्ये शहाऐंशी हजार नऊशे बावीस वारकऱ्यांना तसेच तीन रस्ता शिबिरामध्ये त्र्याऐंशी हजार पाचशे पंच्याण्णव वारकऱ्यांना आरोग्यसेवा पुरवण्यात आली आहे. आरोग्यसेवा पुरवण्यात आलेल्या बाह्यरुग्ण संख्या नऊ हजार नऊ लाख अठरा हजार चारशे नव्याण्णव तर आंतररुग्ण संख्या पाच हजार दहा अशी एकूण नऊ लाख तेवीस हजार पाचशे नऊ वारकरी भक्तांना आरोग्यसेवा पुरवण्यात आलेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत पालखी मार्गावर पुरवण्यात येणाऱ्या आरोग्य सेवेची वैशिष्ट्ये. पालखी सोहळा दोन हजार पंचवीससाठी एकूण मनुष्यबळ चार हजार तीनशे शहात्तर, प्रत्येकी पाच किलोमीटर अंतरावर आपला दवाखाना दोनशे तीन, वारी दरम्यान एकशे दोन व एकशे आठ रुग्णवाहिका चोवीस तास उपलब्ध तीनशे एकतीस, दिंडी प्रमुखांसाठी औषधी किट तीन हजार पाचशे, महिला वारकऱ्यांसाठी रुग्णालयामध्ये कार्यरत स्त्रीरोग तज्ज्ञ पंधरा, पालखी मुक्कामाच्या ठिकाणी हिरकणी कक्ष सदतीस, पालखी मार्गावर आरोग्यदूत दोनशे नव्वद, पालखीसोबत माहिती शिक्षण व संदेशवहन चित्ररथ पाच, पालखी मुक्कामाच्या ठिकाणी पाच बेडची क्षमता असलेले अतिदक्षता कक्ष शेहेचाळीस, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, विविध माध्यमांद्वारे आरोग्य जनजागृती, पालखी मार्गावरील सर्व हॉटेल्स व त्या अंतर्गत असलेल्या कामगारांची आरोग्य तपासणी तसेच पाणी नमुने तपासणी, पालखी मार्गावर एकशे शहाऐंशी टँकरद्वारे शुद्ध पाणी पुरवठा व मुक्कामाच्या ठिकाणी धूर फवारणी, पाण्याच्या सर्व स्रोतांची ओटी टेस्ट तसेच आरोग्य संस्थांमार्फत जैव कचरा विल्हेवाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.